कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागासाठी एक दिलासादायक आणि ऐतिहासिक पाऊल टाकण्यात आले असून कोरोची येथील छत्रपती शिवाजी महाराज लॉ कॉलेज सुरू करण्यात आले आहे. शाहू शिक्षण संस्था पंढरपूर या नामवंत संस्थेच्या वतीने सुरू होणाऱ्या या कॉलेजमुळे इचलकरंजी व परिसरातील विद्यार्थ्यांसाठी विधी शिक्षणाची दारे खुली झाली आहेत. शाहू शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अब्राहम बापू आवळे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. कॉलेजसाठी बार कौन्सिल ऑफ इंडिया, नवी दिल्ली यांची अंतिम मान्यता एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त झाली असून शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्याशी संलग्नता देखील मिळाली आहे. दोन वर्षाच्या या अथक प्रयत्नानंतर ही मान्यता मिळवण्यात यश आल्याचे अध्यक्षांनी सांगितले. या लॉ कॉलेजच्या स्थापनेमागील प्रमुख हेतू म्हणजे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शहरात न जाता स्थानिक पातळीवरच उच्च दर्जाचे कायदे शिक्षण उपलब्ध करून देणे. यामुळे शैक्षणिक, आर्थिक व सामाजिक अडचणींमुळे शिक्षणापासून दूर राहणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. कॉलेजमध्ये बी ए एल एल बी पाच वर्ष आणि एल एल बी तीन वर्ष हे दोन अभ्यासक्रम उपलब्ध असून प्रत्येकी साठ विद्यार्थ्यांचा प्रवेश घेतला जाणार आहे. कॉलेजमध्ये मूट कोर्ट हॉल, समृद्ध ग्रंथालय, कम्प्युटर लॅब, सुरक्षित कॅम्पस, हॉस्टेल कॅन्टीन, शुद्ध पाणी आणि फर्स्ट एड यासारख्या अत्यावश्यक सुविधा असणार आहेत. तसेच internship cell, legal aid centre, नोकरी मार्गदर्शन केंद्र यासारखी प्रगत यंत्रणा विद्यार्थ्यांच्या करिअर विकासासाठी कार्यरत राहणार आहे. कॉलेज भविष्यात एन ए ए सी नामांकन, ई लर्निंग सुविधा, अल्युमिनी नेटवर्क, प्लेसमेंट सेल आणि एल एल एम अभ्यासक्रम सुरू करण्याचा विचार करत आहे. किसनराव आवळे हायस्कूल कोरोचीच्या कॅम्पसमध्ये हे कॉलेज कार्यान्वित होणार आहे. या उपक्रमाविषयी बोलताना अध्यक्ष अब्राहम आवळे म्हणाले, शाहू शिक्षण संस्था केवळ पंढरपूर, सोलापूरच नव्हे तर मुंबईच्या कल्याण व बोरिवली येथे देखील विधी महाविद्यालये यशस्वीरित्या चालविते. कोरोचीतील हे कॉलेज ग्रामीण विद्यार्थ्यांना न्यायशास्त्राच्या क्षेत्रात करिअर घडविण्याची संधी देईल. तसेच कायद्याचे शिक्षण समाज सुधारणेच्या दिशेने महत्वाची भूमिका बजावेल. छत्रपती शिवाजी महाराज लॉ कॉलेजच्या स्थापनेने कोल्हापूर जिल्ह्यातील विधी शिक्षणाला नवी संजीवनी मिळाली आहे. हा उपक्रम सामाजिक न्याय, शिक्षणाचा प्रसार आणि आणि ग्रामीण सशक्तीकरण याच्या दिशेने टाकलेले महत्वाचे पाऊल ठरत आहे. ग्रामीण भागातून उद्याचे कायदेतज्ञ घडविण्याचे स्वप्न आता प्रत्यक्षात उतरताना दिसत आहे.
शाहू शिक्षण संस्था संचलित पंढरपूर, इचलकरंजी शहर व परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज लॉ कॉलेज सुरू करत आहोत. या लॉ कॉलेजमुळे परिसरातील सर्व विद्यार्थ्यांना शहरातच लॉ कॉलेज लॉ शिकण्याची एक चांगली संधी मिळणार आहे. यामध्ये महाराष्ट्र शासनाची मान्यता घेऊन, छत्रपती शिवाजी विद्यापीठाची मान्यता आणि बार काउन्सिल ऑफ इंडियाची मान्यता आम्ही घेऊन या वर्षीपासून छत्रपती शिवाजी विधी महाविद्यालय आम्ही सुरू करत आहोत. तर येणाऱ्या काळामध्ये या लॉ कॉलेजची सर्वांनी फायदा घ्यावा अशी मी विद्यार्थ्यांना विनंती करतो. या लॉ कॉलेजमध्ये B A L L B तीन वर्षाचा कोर्स आणि B A L L B पाच वर्षाचा कोर्स आम्ही त्या पद्धतीने सुरू करत आहोत आणि ह्या कोर्समध्ये ऍडमिशन घेण्यासाठी सीईटी सेलची गरज आहे. सीईटी देऊन आपण या लॉ कॉलेजमध्ये प्रवेश द्यावा विनंती. धन्यवाद.